टॅक्स ज्याला आपण म्हणतो, तो इन्कम टॅक्स खरं तर महिन्याला त्यांनी शासनाच्या खात्यावर त्या ठिकाणी वर्ग करायला करायला पाहिजे. परंतु या आर्थिक वर्षात गट साधन केंद्रानं एक कोटी तीस पस्तीस लाखाच्या पुढं अशी ती रक्कम आहे. आणखीन त्याच्यातून काही डिटेल्स समोर येत आहेत. हे असं हे जवळजवळ दीड कोटीच्या आसपास रक्कम त्या ठिकाणाहून परस्पर उचलून घेऊन त्याचा अपहार करण्यात आलेला आहे. हा एक नमुना आहे. परतूर तालुक्यातल्या परतूर पंचायत समितीच्या अंतर्गत असलेले जे काही उपविभाग आहेत त्या उपविभागाचा कारभार आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा अशा प्रकारचा कारभार सध्या तालुक्याचा चाललेला आहे. परतूर तालुक्यातले सर्व कार्यालय पंचायत समितीच्या अधीनस्थ असलेले पूर्ण प्रभारीवर त्या ठिकाणी चालतात, ज्यांची पात्रता नाही. आता खरं तर आम्ही परवा दिवशी शिवची भेट घेतली, शिवच्या निदर्शनास आणून दिलं किंवा इथं गट विकास अधिकाऱ्याला जवळजवळ सात आठ वर्षापासून प्रभारी गट विकास अधिकारी आणि इथं सहाय्यक बीडीओ असताना एका विस्तार अधिकाऱ्याला पदभार दिला जातो, एका कृषी अधिकाऱ्याला पदभार दिला जातो. हे कोणाच्या सांगण्यावरून होतं? मग असे जर ज्यांची पात्रता नसणारे अधिकारी जर त्या ठिकाणी आणून मांडायचे तर कशासाठी मांडायचे, याच्या पाठीमागे कोणती शक्ती आहे याचाही शोध त्या ठिकाणी जनतेने घेतला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यालयात परतूर पंचायत समितीचा जर विषय घेतला तर घरकुलाची सर्व गावागावात ओरड आहे. पैसे घेतल्याशिवाय हप्ता पडत नाही, पैसे घेतल्याशिवाय कुठलं काम होत नाही आणि विशिष्ट एका पक्षाच्या दावणीला जर तुम्ही गेले तरच काम होतील अशा पद्धतीचं स्पष्ट प्रशासन सांगतं. म्हणजे इथं लोकशाही अस्तित्वात आहे का नाही अशा प्रकारचा प्रश्न परतूर पंचायत समितीच्या अंतर्गत या ठिकाणी आहे. आणि म्हणून या संदर्भात वंचित बहुजन आघाडी तर या ठिकाणी रस्त्यावर लढतेच आहे चार महिन्यापासून, कारण आता विरोधी पक्ष फक्त इथं पर वंचित बहुजन आघाडीच राहिले, कारण जे विरोधात लढले ते सगळे एका हौदावर पाणी प्यायला गेले, सगळे मित्रपक्ष झाले, ते सगळे सावत्र भाऊ झाले.
मित्रपक्ष.
आज पैसे कमावण्यासाठी सगळे गळ्यात गळे घालून त्या ठिकाणी ते एकमेकाला सहकार्य करतात. जनतेसाठी मैदानात उतरायला कुणीही तयार नाही, परंतु जनतेची बाजू घेऊन या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी ठामपणानं त्या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि परतूर पंचायत समितीच्या गट साधन केंद्रात एक भ्रष्टाचार समोर आलाय, त्या अंतर्गत आरोग्य विभाग आहे, त्या त्या अंतर्गत पशुसंवर्धन आहे, त्या अंतर्गत बांधकाम आहे, हे सगळे जे काही उपविभाग आहेत.